या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्हीमध्ये एकदम असे जोरदार पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि मुंबईच्या जवळ आसपास एक चक्राकार दाब तयार झाला आहे आणि अरबी समुद्रात देखील एक दोन्हीच्या व टोकावर एक चक्रदाब तयार तयार झाला आहे. त्या कारणामुळं महाराष्ट्रात येत्या चार पाच दिवस एकदम जोरदार असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि त्याचा महाराष्ट्रावर परिणाम पडणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम या भागामध्ये एकदम खूप, भुवनेश्वर या भागामध्ये एकदम खूप असे जोरदार पावसाळी वातावरण तयार झाले आहे. ते वातावरण तीन दिवस, सध्या तरी तीन दिवस आहे. तसेच इकडं अरबी समुद्रामध्ये देखील एकदम खूप असे जोरदार पावसाळी वातावरण तयार झाले. त्यामुळं महाराष्ट्रावर याचा खूप परिणाम होणार आहे. महाराष्ट्रात एकदम जोरदार असा पावसाळी वातावरण तयार झाले आहे. जवळजवळ हे वातावरण आणखीन पाच दिवस जास्त तयार राहण्याचा अंदाज आहे. पुढील पाच दिवस म्हणजे बावीस सत्तावीस तारखेपर्यंत, सध्या तरी सत्तावीस तारखेपर्यंत खूप मोठे असे पावसाळी वातावरण मुं अरबी समुद्रामध्ये मुंबईच्या जवळ एक चक्राकार दाब तयार झाला आहे. त्या कारणामुळे महाराष्ट्रात एकदम जोरदार असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे. त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रातील बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, अकोला, सोलापूर, नाशिक, मालेगाव या भागामध्ये एकदम जोरदार असा पावसा पावसाचा अंदाज आहे एकदम येत्या पाच दिवसामध्ये. तसेच इकडं पाहिला असता विदर्भ साईडला अमरावती या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण आहे. हा पाऊस शेतकरी मित्र येत्या पाच दिवसामध्ये सातारा, पुणे, सांगली, अकोला, सोलापूर, लातूर, बीड, अहमदनगर तसेच इकडं पाहिलं असता मुंबई, पालघर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज येत्या पाच दिवसात. शेतकरी मित्र, येत्या पाच दिवसामध्ये म्हणजे चोवीस तारखेपासून सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई, पालघर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होणार. तसेच नाशिक नाशिकला एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस आहे. ढग ढगफुटी सदृश पाऊस नाशिक, जुन्नर, इगतपुरी, पालघर, कल्याण डोंबिवली या ठिकाणी एकदम जोरदार असा चोवीस तारखेला पाऊस होणार आहे. आज पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ तसे पाहिला असता मनमाड, वैजापूर, चाळीसगाव, श्रीरामपूर या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि आज पाऊस करमाळा, इंदापूर, जामखेड तसेच बीड, माजलगाव, परळी या ठिकाणी देखील चोवीस तारखेला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आज पाऊस चोवीस तारखेला तसेच लोणार, जालना, संभाजीनगर, पैठण, जामखेड, गेवराई, अहमदनगर.
वैजापूर या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस चोवीस तारखेला राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो नाशिकमधील जुन्नर, इगतपुरी, श्रीरामपूर या भागामध्ये अति तुफान असा पाऊस होण्याचा अंदाज आहे चोवीस तारखेला. आणि हा पाऊस तसे पाहिला असता शेतकरी मित्रांनो पंचवीस तारखेला देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचे जोर राहणार आहे. सांगली, सातारा, खोपोली, मुंबई, पालघर, नाशिक या भागामध्ये देखील पंचवीस तारखेला चांगला जोरदार पाऊस आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला चिपळूण, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये, रत्नागिरी या भागामध्ये चांगला जोरदार राहण्याचा अंदाज आहे. आणि इतर ठिकाणी एकदम खूप ढगाळ असे वातावरण तयार आहे, पण पावसास देखील अनुकूल अशी परिस्थिती तयार झालेली आहे. का तर हवेचा दाब हा सव्वीस तारखेला एकदम लो प्रेशर तयार झालेला आहे. त्याचा प्रभाव पैठण, अहमदनगर, बीड, जामखेड, माजलगाव, केज, बार्शी, तुळजापूर, करमाळा, इंदापूर, बार्शी या ठिकाणी सर्वसाधारण पावसाचा पाऊस येण्याचा अंदाज आहे. ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये सव्वीस तारखेला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो सत्तावीस तारखेला देखील काही भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. लातूर, पिटी, बार्शी, करमाळा, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी सत्तावीस तारखेला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र सत्तावीस तारखेपर्यंत एकदम जोरदार राहणार आहे. परत अठ्ठावीस तारखेला पाऊस हा पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे अठ्ठावीस तारखे, परंतु खोपोली, कल्याण, रत्नागिरी या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार आहे. आणि इतर ठिकाणी अठ्ठावीस एकोणतीस तारखेला देखील पावसाचे प्रमाण थोडे कमी राहण्याचा अंदाज आहे काही जिल्ह्यामध्ये, आणि काही जिल्ह्यामध्ये जास्त राहणार आहे. तर एकोणतीस तारखेला जामखेड, बीड, केज, बार्शी, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो पाऊस हा एक दिवसाआड टप्प्याटप्प्यात भाग बदलत पाऊस पडण्याचा अंदाज आहे काही. आणि आज या जिल्ह्यात पाऊस पडणार तर आपण सांगितलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये कोणत्या दिवशी, कोणत्या तारखेला, कोणत्या दिवशी कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे ते. तर शेतकरी मित्र आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.